श्री गणेशाय नमः. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची. देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे. तुका म्हणे जेवी सवे, प्रेम द्यावे प्रीतीचे. हा देव आहे ना, तो भक्ताच्या अंतःकरणात त्याच्याबद्दल किती गोडी आहे ती स्वीकारतो. तो भक्ताने किती भाव त्याच्याशी जोडला आहे ते पाहतो. खरेच देव सोयरा आहे, देव सोयराच आहे. देव दिनाचा सोयरा आहे. आपल्याजवळ ज्या मानाने साहित्य असेल, मग ते कसले का असेना, निर्मळ मनाने त्या साहित्यानेच देवाला सजवावं. तुकाराम महाराज म्हणतात, देवाला प्रीतीचे प्रेम द्यावे, तेच त्याचे जेवण. तो तुमच्याबरोबर आवडीने जेवण घेईल. ओम.